सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्याच्या मालाचे भाव वाढवू, शेतकरी सरसकट कर्जमाफी करू हे आश्वासन दिले होती. का दिली होती त्यांनाच माहीत. त्यांना असं वाटत असेल की आश्वासन देऊन आपण या शेतकऱ्यांना भूलथापा मारून निवडणूक जिंकू, परंतु निवडणूक जिंकली, सरकारसुद्धा महायुतीचं आलेलं आहे, परंतु अद्याप इतके महिने ओलांडून सुद्धा कोणत्याही प्रकारचं यांनी ॲक्शन घेतलेलं नाही आणि शेतकरी बिचारा प्रतीक्षेत आहे. सरसकट कर्जमाफी सोडा, पण सोयाबीनला सुद्धा 35 रुपये भाव आहे. ज्या सोयाबीनला खर्चसुद्धा एकरी 20,000 मिळतो आणि उत्पन्न 15,000 होत आहे, हे शोकांतिका आहे. म्हणून इथे शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि सर्वच पिकाला भाव नाही. तूर असो, चना असो आणि इतर सर्व पिकं असो, या युती सरकारच्या निवडणूक नंतर तरी हे भाव कोलमडले आहे. हे असा धोका या शेतकऱ्याला युती सरकारकडून मिळाला आहे. म्हणून मला एकदा पुन्हा सांगायचं आहे, सरकारपर्यंत हा जर म्हणजे व्हिडिओ गेला तर सरकारने एकदा बाकी राजकारण राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्याविषयी धोरण, शेतकऱ्याचा कशात फायदा आहे हे पाहिले पाहिजे. शेतकरी आता बळीराजा आहे, बिचारा कोलमडला आहे, आत्महत्येसाठी लोकांना प्रवृत्त करत आहे. शेतकरी याच्यावर सर्व आपली जनता भरोशावर आहे आणि शेतकरी म्हणजे या देशाचं एक म्हणजे नीड आहे. कसं आहे माहित आहे का, शेतकरी हा एक या देशाचा केंद्रबिंदू आहे आणि केंद्रबिंदूवर ढासळला तर सर्व जग ढासळन. म्हणून पुन्हा एकदा सरकारने माझी नम्र विनंती आहे, जो शेतकऱ्याला जो पिकाला जे भाव मिळायचा होता ते तुम्ही जे जे मिळाला, शेतकरी शिवसेना होत असो काय बीजेपी असो, हे शिंदे सरकार आहे, बीजेपी सरकार आहे, अजित पवार यांचं सरकार आहे, या सरकारला माझी नम्र विनंती आहे की शेतकऱ्याविषयी तुम्ही धोरण आखा आणि शेतकऱ्याच्या पिकाला भाव द्या, एवढीच माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय भारत.